हा.
नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar Atpadi. Galai Samachar YouTube news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Galai Samachar YouTube news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सांगली लोकसभेला राष्ट्रवादीकडून जयंत पाटील यांच्या नावाची चर्चा. सक्षम उमेदवार देण्यावर महाविकास आघाडीचा भर राहणार. सांगली राष्ट्रवादीला तर सातारा काँग्रेसला या दोन्ही जागांची अदलाबदली करून स्वतःची जागा काँग्रेसला द्यायची, त्या बदल्यात सांगलीची जागा काँग्रेसने राष्ट्रवादीला सोडायचे असा प्रस्ताव विचाराने असल्याचे बोलले जात आहे. त्यातूनच मग आता सातारा येथून आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी निवडणूक लढवायची आणि सांगलीमधून स्वतः जयंत पाटील हे राष्ट्रवादीच्या चिन्हावर महाविकास आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढवतील अशी चर्चा सुरू आहे. तसा प्रस्ताव घेऊन जयंत पाटील यांनी कराड येथे पृथ्वीराज चव्हाण यांची निवासस्थानी भेट घेतल्याचे बोलले जात आहे. या भेटीदरम्यानच बंद खोलीतून महाविकास आघाडीच्या दोन दिग्गज नेत्यांनी राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्याशी फोनवरून चर्चा केल्याचे बोलले जात आहे. चव्हाण यांना विचारलं असता त्यांनी सांगितलं की, सातारा लोकसभा मतदारसंघातून उमेदवार द्यावा असा आमचा सर्वांचा प्रयत्न आहे. त्याबद्दल चाचणी सुरू असून ही जागा शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडे आहे, त्यामुळे त्यांनी हा निर्णय घ्यायचा आहे. बंद खोलीत होणारी चर्चा व्यासपीठावर करता येणार नाही. फुले शाहू आंबेडकरांचा विचार आम्हाला कायम जपायचेत. त्या विचारांवर जातीयवादी पक्षांचे मुख्य आक्रमण होत आहे. हे आक्रमण परतावून लावण्यासाठी आम्ही तयारी सुरू केलेली आहे. साताऱ्यामधील उमेदवारीबाबत शरद पवारच निर्णय घेतील. तो निर्णय राज्यातील महाविकास आघाडी मान्य करेल असा विश्वास त्यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केला.
तेव्हा हा प्रश्न महाविकास आघाडीचा नाही, हा हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्याकडे गेलेला आहे. महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा अठ्ठेचाळीस जागांचा बहुतेक जागांचा निर्णय झाला. ज्या पक्षाकडे ती जागा जाईल त्या पक्षाने आपला उमेदवार ठरवायचा. त्यांनी चर्चा कोणाची करायची नाही करायची त्यांचा प्रश्न. त्या अठ्ठेचाळीस पैकी जवळजवळ सगळ्या जागांचं ते एकमत झालेलं आहे. काही ठिकाणी चर्चा थोडीशी चालू आहे.
तर जिथं चर्चा नाही तिथं पुन्हा कुठल्या पक्षाकडे हा मतदारसंघ हे स्पष्ट आहे. तसा सातारा मतदार सातारा मतदारसंघामध्ये उमेदवार कोण असावा याबद्दल चर्चा चालू आहे. माझ्याशी चर्चा झाली की आपल्याला काय वाटतं कोण, काल माझी जयंत पाटलांची माझी चर्चा झाली, मी माझी मतं त्यांना सांगितली. पण शेवटी आम्ही त्यानंतर पाटणला आणि कराडला महाविकास आघाडीचे मोठे मेळावे घेतले. त्या मेळाव्यामध्ये जाहीरपणे बोलत होते की तुम्ही माझं भाषण ऐकलं की हा निर्णय राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते पवार साहेब यांनी घ्यायचा. आमची एवढीच विनंती आहे की आपण चांगला सक्षम उमेदवार द्यावा, जो इथं भाजपला होऊ देणार नाही, रोखून ठेवेल. आणि तुम्ही जो उमेदवार द्याल त्याकरता आम्ही सर्व ताकदीनं काँग्रेस पक्ष आणि सगळे पक्ष तुमच्या मागे उभा आहे. एवढीच. आता आमच्या त्या भेटीमुळे काही चर्चेला काही उधाण आलेलं आहे, त्याला काही अर्थ नाही. त्यामुळे जे काही साताऱ्याबद्दल विचार होते ते तुम्ही जयंत पाटलांनी पवार साहेबांना विचारा.
बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K ten, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहामाही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.